जय महाराष्ट्र. मी जगदीश खांडेकर, विभागाध्यक्ष मनसे, मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा. आणि माझ्याच बाजूला बसलेले आहेत श्री रवींद्र गवस, विभागाध्यक्ष अणुशक्तीनगर विधानसभा. आज या ठिकाणी लाईव्ह करण्याचं किंवा भेटण्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की काल परवा जो विषय झाला त्या विषयामध्ये सगळ्यांनी तो विषय बघितला आणि तो विषय बघून एक कुठेतरी शॉक बसल्यासारखं झालं की गेले इतके वर्ष पक्षात काम करून राजसाहेबांनी इतकी मोठी पदं देऊन, प्रतिष्ठा मिळवून देऊन समाजामध्ये मान उंचवेल असं त्या ठिकाणी नेऊन राजसाहेबांनी अमित साहेबांनी नेऊन ठेवलं, ती व्यक्ती म्हणजे महेश जाधव. महेश जाधव पक्षामध्ये काम करत असताना आमचा मित्र होताच, त्याबद्दल नो डाऊट, त्यात काय वादच नाही. परंतु आमचं दैवत हे सन्मान्य राजसाहेब ठाकरे आहेत, सन्मान्य अमित साहेब ठाकरे आहेत, सन्मान्य वहिनी साहेब आहेत. ठाकरे कुटुंब आमचं दैवत आहे. या दैवताच्या विरोधात माझा कोणी मित्र असो, माझा नातेवाईक असो किंवा माझा सख्खा भाऊ असो, यांनी जरी कुठली भाषा जर केली तर ते माझ्यापासून लांब होतील, ते त्यांचा माझा काही संबंध राहणार नाही. ही माझी भूमिका आहे. आज त्यासाठीच आज सगळ्या लोकांना एकत्र येण्याचं कारण हे की आमचे रमेशभाई राठोड हे मनसे प्रणित जी मराठी कामगार सेना होती त्या कामगार सेनेवरती महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. त्यांचे महेश जाधव मित्र होतेच, त्याबद्दल सुद्धा कुठली शंका जागा नाही. त्यानंतर आमचे लक्ष्मण सनकी उर्फ बाप्पा या नावाने सगळे यांना ओळखतात. राजसाहेबांच्या आदेशाने आपण त्यांची नेमणूक ही मराठी कामगार सेनेमध्ये विभाग संघटक म्हणून केली होती. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूला बसलेले लक्ष्मण गायकवाड साहेब यांच्याकडे सुद्धा उपचिटणीस, राज्य उपचिटणीस पद होतं मराठी कामगार सेनेचं. त्याच्यानंतर बाजूला श्रीमंतभाऊ टेंगळे बसलेत, त्यांची नुकतीच नियुक्ती झाली होती महाराष्ट्र राज्य उपचिटणीस पदी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी अंकुश साठे बसलेत. अंकुश साठे हे गेली 20 वर्षापासून साहेबांसोबत असल्यामुळं, भारतीय विद्यार्थी सेनेपासून काम करत असल्यामुळे तोही माझा चांगला मित्र आहे आणि आम्ही सोबत सहकारी म्हणून काम करतो. ही सगळी नियुक्ती राजसाहेबांच्या आदेशानेच झाली होती, कारण ती संघटना ही राजसाहेबांच्या आदेशानेच संलग्न केली होती. परंतु ज्या वेळेला पक्षाचा काय प्रोटोकॉल जो असतो तो आम्हाला माहिती आहे, हा प्रोटोकॉल महेश जाधवलाही माहीत होता, मी तर म्हणेन जास्तच माहीत होता. परंतु इतक्या आपण 20 वर्षापूर्वी आपण काय होतो, मी सुद्धा काही नव्हतो 20 वर्षापूर्वी, परंतु माझ्या आयुष्यामध्ये स्वाभिमान आणि आत्मविश्वास भरण्याचं काम माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलंय, ठाकरे कुटुंबाने केलंय. त्यामुळे ह्याचे उपकार मी आयुष्यभर मरेपर्यंत कधी विसरणार नाही. आणि जोपर्यंत जिवंत तोपर्यंत माझ्या साहेबांच्या विरोधात कोण बोललेले ते खपवून पण घेणार नाही.
मग कुठल्याही पद, मी विभाग अध्यक्ष असो किंवा मराठी सैनिक असो, आज हीच भावना सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची आहे, आमच्या कार्यकर्त्यांची आहे. आणि यांच्याकडे भले मराठी कामगार सेनेची पदं होती, परंतु आज ती या भावनेने या ठिकाणी बसलेली आहेत की आम्ही मूळचे मराठी सैनिक आहोत. आम्हाला प्रत्येक विंगमध्ये विंग वाईज जबाबदारी राजसाहेबांनी दिल्या होत्या, ज्याच्याकडे जे कौशल्य असेल त्या कौशल्याप्रमाणे काम करायचं म्हणून. आणि त्याच्यामुळे आज ते त्या ठिकाणी ठाम सांगतात की आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, आम्हाला कुठल्याही संघटनेची गरज नाही, महाराष्ट्र म्हणून आम्हाला कुठलंही पद नाही दिले तरी चालेल, आम्ही महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करणार लास्टपर्यंत. ही त्यांची भावना आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर मला त्या गोष्टी सगळ्या गोष्टी मांडायच्या होत्या, कारण त्या संघटनेची सगळी निगडीत लोक होते. परंतु जाधवाने ज्या पातळीवरती येऊन साहेबांवरती टीका केली, अशी टीका करायची कोणाची हिंमत नव्हती. आणि ती टीका केल्यानंतर मराठी सैनिक काय चवताळतो, चिडतो हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं. आणि त्यामुळं आमच्या सर्व मराठी सैनिकांची भावना तीच आहे की साहेबांच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आमची मैत्री होती, पण आता ज्या वेळेला साहेबांच्या विरोधात, आमच्या देवतांच्या विरोधात बोलला त्यावेळेपासून आमची मैत्री संपली आणि शत्रुत्व सुरू झालं. मी एवढंच या ठिकाणी सांगेन आणि थांबेन. आणि माझ्यानंतर आता जी भावना आहे ते रवींद्र गवस व्यक्त करते. तुम्ही बोला, थोडं जवळ आहे ना आवाज.
महेश जाधव यांनी घेतलेली भूमिका ही पक्षाच्या विरोधात असल्यामुळे मराठी कामगार सेनेचे जे पदाधिकारी होते, जे मानपूरमध्ये राहत होते, त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामा देत आणि पक्षाचं एक पक्ष निष्ठा दाखवून पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याचा त्यांनी आश्वास दिलं. आज जगदीश असेल, आम्ही असेल, आमच्या दोघांसमोर आज त्यांनी सांगितलं की जी महेश जाधवची भूमिका घेतली होती ती अत्यंत चुकीची होती. त्यामुळे आम्ही महेश जाधवचा निषेध करतो आणि याच्यापुढे महेश जाधवच्या विरोधात आम्ही सगळे उभे ठामपणे उभे आहोत.
नक्कीच. अंकुश आडे, तुम्हाला काय बोलायचंय?
एक नंबर बोलले तुम्ही दोघं.
ठीक आहे, ही आपली भावना आहे आणि ही भावना ही दाखवायची काही गरज नाही. परंतु ते संघटनेशी जे पदाधिकारी रिलेटेड होते ते कुठल्या उद्या असं नको म्हणायला की या कामगार संघटनेच्या माध्यमातून हे आमच्याकडे आले तिकडे गेले. कारण महेश जाधव काही इतका मोठा नेता नाही की फूट पडली आणि मग तिकडे काही कार्यकर्ते गेले, पदाधिकारी गेले, असं बिलकुल होत नाही आणि असं बिलकुल होणार पण नाही आणि झालेलं पण नाही. हे सगळे पदाधिकारी तळागाळापासून काम केलेले आहेत. हे आमचे रमेश भाई आणि आम्ही तर गेली 23-24 वर्ष एकत्र काम करतोय. आम्ही सगळेच पदाधिकारी. रवी घोष असेल, रवी घोष आमचा माझा जुना मित्र आहे. आमची राजकारणातली जरी मैत्री असली तरी आज पक्ष म्हणून आम्ही पक्षामध्ये मैत्रीच करणार ना, पक्षामध्ये मित्र म्हणून सहकारी म्हणूनच काम करणार. त्याच्यामुळं आम्ही सगळे राजसाहेबांचे आम्ही कुटुंबाचे सदस्य आहोत. आमचे कुटुंब प्रमुख राजसाहेब आहेत आणि कुटुंब प्रमुखाबद्दल जर कोण असं बोलत असेल तर त्यावेळेला आमची भावना ही सांगू शकत नाही. ती खूप जी भावना आहे ती सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली आहे, तीच भावना महाराष्ट्र सैनिकांची नेहमी राहील. तेवढे या ठिकाणी नक्की सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.